नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. सुरेश भटांच्या त्या ओळी आज आठवण्याची वेळ आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. खरं तर मराठी भाषेला गेल्या अनेक वर्षांपासून केंद्र स्तरावरती संपूर्ण देशामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न होत असताना आज तो सुवर्ण अ, दिवस, सोन्याचा दिवस उगवला असं म्हणावं लागेल, कारण की केंद्र शासनाने मराठीसह एकूण पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. नेमकं अभिजात भाषा म्हणजे काय आणि अभिजात भाषेबद्दलची अधिक माहिती आपण घेणार आहोत. मात्र अ, त्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेला चोवीस तास महानगरकडून खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन करावं असं वाटतं, कारण की ज्या प्रयत्नांमध्ये अनेक पक्ष, अनेक राजकीय नेते, सामान्य कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मराठी माणूस प्रयत्नामध्ये होता की आपल्या मराठी भाषेला संपूर्ण देशामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, तो आज दिवस उगवलेला आहे. आणि बंगाली, आसामी, त्याचप्रमाणे पाली, प्राकृत या चार भाषांना मराठी भाषेचाही सुद्धा अ, अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मात्र अभिजात भाषा भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून, त्याचप्रमाणे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून संपूर्ण मराठी जनतेचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. यामध्ये मराठी एकीकरण समिती असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, सर्वच पक्ष असेल ज्यांनी मराठी भाषेसाठी प्रयत्न केले, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, या सर्वांसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा ठरेल. मात्र अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर नेमकी मराठी भाषा आणि अ, खास करून मराठी भाषेला निगडीत असलेले सर्व मंडळी किंवा मराठी भाषिक मंडळी यांचा नेमका काय फायदा होणार आहे, अभिजात भाषेचा दर्जा म्हणजेच काय, या बाबतीतला एक सविस्तर व्हिडिओ आम्ही आम्ही आपल्यासमोर आणणार आहोत. पुढच्या दोन दिवसांमध्ये हा सविस्तर माहितीसह आम्ही व्हिडिओ आपल्यासमोर प्र-, प-, प-, प्रकाशित करणार आहोत. हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. मात्र पुन्हा एकदा शुभेच्छा देत थांबतो आहोत. अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस Taas Mahanagar.